वजन कमी करायचं आहे पण गोड खाण्याची खूप इच्छा होते आणि नेमकं वजन कमी करायचं असेल किंवा कोणी जर गोड खाण्यासाठी मनाई केली असेल त्यावेळेस आपल्याला गोड खाण्याची इच्छा ही फार जास्त प्रमाणात होते, गोड खाण्याची क्रेविंग जास्त होते. तर मग अशा वेळेला काय करायचं आहे, गूळ पण खाऊ शकत नाही आणि साखर पण नाही, तर मग मी इथे केलेली आहे आपली बिना गूळ बिना साखर तूप आणि तेल न वापरता अगदी जबरदस्त असं स्वीट डिश. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर हे रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक वाटी मी बादाम घालून घेते. त्याला अगदी मीडियम आचेवर ड्राय रोस्ट करून घेणार. आपल्याला त्याला करपवायचं नाही, फक्त ड्राय रोस्ट करायचं आहे, म्हणजे त्यात जे मॉइश्चर असेल ते निघून जाणार. बघा व्यवस्थित असं हलवत राहायचं. आता बादाम पण भाजून होत झालेले आहेत. आता याला पण मी काढून घेते आहे. याला आता काढून घेणार. काढून घेतले. आता त्यात एक वाटी पिस्ता घालणार. पिस्त्याला पण मी ड्राय रोस्ट करून घेते. अगदी मंद आचेवर करा, नाहीतर पिस्ता हा करपला तर चव खूप घाण येते आणि कडवट लागतो. पिस्ता पण भाजून झालेला आहे, तो पण मी काढून घेतला आहे. सोबतच इथे मी काजूची फूट घेतलेली आहे. अहो, तुम्ही अख्खा काजू नाही वापरता फूट घेतली तरीही चालेल. याला पण मी ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे, हे पण काढून घेते आहे. आता इथे घेतले आहे मी सनफ्लावर सीड्स, ती अर्धी वाटी घेतली आहे आणि सोबतच मी कोवळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड घेतलेलं आहे. याला पण मी अगदी मंद आचेवर ड्राय रोस्ट करून करून घेणार. हे मी dry fruits मध्ये मिक्स नाही करणार, वेगळं ठेवणार, कारण की याला आपण नंतर घालायचं आहे. तर याला भाजून झालं की याला वेगळं काढून ठेवून देते आहे मी. बघा झालं आहे भाजून. याला वेगळं काढून ठेवा. सोबतच इकडे मी खजूर घेतलेला आहे, म्हणजे ओला ओली खारीक आणि त्याचबरोबर अंजीर घेतले आहे. याला मिक्सरमधनं मी बारीक करून काढणार. थोडं थोडं घालूनच बारीक करा, नाहीतर मिक्सर जाम होतं. बघा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं व्यवस्थित, आणि काही असेल मोठे पीसेस ते राहिले तरीही चालतं. तर याला मी बाजू करून घेते. आता इथे सगळे dry fruits थंड झालेले आहेत, तर याला मी मिरची कटरमधनं बारीक करून घेते. बघा अशा प्रकारे माझ्याकडे मिरची कटर आहे, खूप जुनं मिरची कटर आहे, तर त्याच याच्यातनं मी बारीक करून घेते, कारण की मिक्सरमध्ये केलं तर अगदी पावडर बनेल. आपल्याला पावडर नाही बनवायची आहे, आपल्याला अगदी दाणेदार पाहिजे. बघा अशा प्रकारे जाडसर पाहिजे आहे, इथे पावडर बनलेली नाही आहे. तर मी अशा प्रकारे सर्व dry fruits बारीक करून घेते. बघा छान बारीक झालेले आहेत. आता यात ज्या आपण सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड भाजून घेतल्या होत्या त्या घालून घेणार.
त्याचबरोबर किशमिश घालून घेणार एक वाटी. किशमिशला मी भाजलेलं नाही आहे बघा. आणि तसंही सगळ्यांना माहिती आहे dry fruits आपल्या आरोग्यासाठी किती लाभकारक असते ते. त्यातल्या त्यात डिलेवरीतसुद्धा डिलेवरी झालेली बाईसुद्धा ही वडी खाऊ शकते. आता हे जे अंजीर आणि खजूरचं जे बारीक केलेलं मिश्रण होतं ते मिक्स करून मी एकत्र सगळं करून घेणार अगदी व्यवस्थित. थोडा वेळ लागतो पण त्यात सगळं मिक्स होतं. याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता. मी छोट्या छोट्या वड्या बनवल्या कारण की आता मी मिक्स करता करताच हे खाणं सुरू झालं होतं, तर म्हटलं छोट्या छोट्या वड्या बनवल्या की व्यवस्थित होतं. तर मी इथे एक ताटली घेतलेली आहे, त्यात तूप घातलेलं आहे मेल्टेड. तुम्ही याला बटर पेपरवर केलं तरीही चालेल, म्हणजे तुम्ही थोडं पण तूप यूज नाही केलं तरीही चालेल. तर मी इथे हे मिश्रण घालून घेणार बघा व्यवस्थित. याला पलटी मारून घेते चॉपिंग बोर्डवर, आरामात निघतं बघा. अशा प्रकारे मी बेलून घेतलेलं आहे बेलण्याने. आता याच्या मी अशा वड्या पाडलेल्या आहे बघा, किती छान अशा वड्या झालेल्या आहेत, खूप सुंदर अशा वड्या, चवीला तर जबरदस्त झाल्या आहे. आता आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि क्रेविंग जरी आली गोड खाण्याची तरी आरामात आपण एक वडी खाल्ली तरी आपली क्रेविंग दूर होते. तर मग कशी वाटली रेसिपी? तर मग बनवून बघा, खाऊन बघा, आपल्या मित्रांना शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.